हाय एव्हरीवन, आज ग्रो बॅगमध्ये मी काही पालेभाज्या लावून घेते, दोन प्रकारच्या, कोथिंबीर आणि मेथी. एक थर्माकोलचा रिकामा बॉक्स आहे आणि एक ग्रो बॅग आहे. मी ॲमेझॉनवरून 5 ग्रो बॅग मागवल्या होत्या. त्याच्यातील 4 ग्रो बॅग ठेवलेले आहेत, कारण आपण जे ट्रेमध्ये रोप तयार केलेलं आहे ते आपण याच्यामध्ये लावणार आहोत. तसंच मी वांगं, पारुसा दोडका किंवा त्याला हे म्हणतात घोसावळे, ज्याचे बी बनवण्यासाठी हे 2 ठेवलेलं आहे. याचं बिया बनवून आपण नेक्स्ट जेव्हा आपण प्लांट लावू तेव्हा त्यासाठी ठेवणार आहे. या ग्रो बॅगमध्ये मी काळी माती, थोडंसं वर्मी कॉम्पोस्ट आणि खाली एक जाडसर रेती किंवा वाळूचा एक लेअर दिलेला आहे. याच्यामध्ये थोडंसं लाकडाने किंवा खुरप्याने आपण सी करून घ्यायचं आहे आणि कोथिंबीरसाठी धणे स्प्रिंकल करायचे आहेत. याच्यामध्ये धणे टाकून घेते मी. असे धणे टाकण्यामागं हेच कारण आहे की याच्यामध्ये काही अखंड आहेत, काही मधून तुटलेले आहेत, त्याच्यामुळे मी टाकून घेते आहे. आणि आपल्याला घरीच खाण्यासाठी हवेत, त्याच्यामुळे हे कसे जरी टाकले तरी ते छान येतात. कोथिंबीर याला थोडासा जास्त वेळ लागत असतो. वरून थोडीशी कोरडी माती टाकायची आणि त्याला हलवून घ्यायचं आहे आपण थोडंसं. ग्रो बॅगची क्वालिटी ओके आहे. याला रोज थोडंसं पाणी घालत राहायचं. उन्हाळ्यामुळे पाण्याची आवश्यकता थोडी जास्त असते आणि उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर खूप महाग मिळते. आणि याच्यामध्ये मी काय करते, थोडीशी मेथीदाणे टाकून घेते थर्माकॉल्समध्ये. जास्त मेथी लागत नाही, त्याच्यामुळे जेवढी हवी त्याच्या प्रमाणामध्ये मी मेथी बी याच्यामध्ये स्प्रिंकल किंवा टाकून घेते. याच्यावरही सुकी कोरडी माती मी टाकून घेते. खूप पाणीही द्यायचं नाही, फक्त थोडंसं स्प्रिंकल करत राहायचं, छान येते. याच्यावरही कोरडी माती टाकून घेते. आपण याच्यापासूनच बिया पण तयार करून घेतो आणि तेच नंतर लावतो. मी तुम्हाला गेल्या वेळेस आपण जे ट्री आपण ट्रेमध्ये लावलं होतं ना, त्या रोपाची कंडिशन दाखवते आहे. आज पाचवा दिवस आहे आणि ब्रोकोली लावली याचा आज सहावा.
याच्यामध्ये फक्त जो रेड कॅबेज आहे, लाल कोबी, पत्ता कोबी, त्याचे खूप छान प्लांट आलेले आहेत आणि सर्वच्या सर्व खूप सुंदर ग्रो झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही. याच्यामध्ये मी काय करते, थोडंसं पाणी स्प्रिंकल करून घेते जेणेकरून आणखीन ते दिसेल. याला दिवसातून दोनदा पाणी टाकून ओला कपडा झाकून ठेवावा लागतो, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये हे बघा पाणी स्प्रिंकल केल्यानंतर तुम्हाला रोपं किंवा ते जे जे अंकुर आहेत ते दिसतील. खूप सुंदर आलेले आहेत आणि सर्वच्या सर्व ग्रो झाले आहेत. बाकी काही नाही. मला थोडंसं कारलं लवकर येईल असं वाटत होतं, पण नाही. हे ब्रोकोलीचं पाहू शकता, एकाच ह्याच्यामध्ये ट्रेमध्ये कोंब दिसतोय, बाकी आणखीन काही नाही आहे. आणि बाकी कुठल्याच ट्रेमध्ये नाही आणखीन झालेले. मे बी एक आणखीन 5 ते 6 दिवस लागतील छान ग्रो होण्यासाठी. याला ओल्या कपड्यांनी झाकून ठेवावं लागतं आणि सकाळी आणि संध्याकाळी स्प्रिंकल करावे लागतात. या ट्रेमध्ये जसे प्लांट येतील आणि जसं आपण खाली लावू ना त्या पद्धतीने मी तुम्हाला त्याचा पण एक व्हिडिओ शूट करून दाखवेल. या रोपाची रोजची कंडिशन दाखवणं पॉसिबल नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं व्यवस्थित सगळेच ग्रो झाल्यानंतर मी दाखवेल. आणि असे खाली जेव्हा आपण प्लांटेशन याचं करू तेव्हा तर त्याचा एक छान व्हिडिओ मी बनवणारच आहे. खूप सुंदर वाटतं जेव्हा याच्यातून नाही का छोटे छोटे अंकुर येतात आणि ते मस्त त्याचं प्लांट तयार होत असतात, त्याला फळं येतात. मी बरेचसे माझ्या खालच्या गार्डनमधलेच सीड्स म्हणजे बनवते आणि तेच प्लांट करते. सगळ्या प्रकारचे गावरान सीड्स माझ्याकडे अवेलेबल आहेत. ओला कपड्याच्यावरून मी टाकून घेते. बऱ्यापैकी पाण्याने ओला करायचा, जास्त त्याला ड्राय करायचा नाही आणि तो टाकून घ्यायचा. सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळास हे ओला कपडा टाकल्याने मॉइश्चर तिथलं टिकून राहतं आणि कोरडं पडत नाही, कारण कोकोपीट हे लगेच ड्राय पडतं. त्याच्यामुळे मग ते प्लांट आपले हवे तसे ग्रो होणार नाहीत किंवा बऱ्यापैकी येतात, येत नाही. मी तुम्हाला वरून माझ्या गार्डनचा एक व्ह्यू दाखवते, पाहू शकता. वरूनही खूप सुंदर दिसते. मी थोडासा ग्रीन कपडा टाकून घेतला आहे.